कादंबरीसारखी चांगली मुलगी माझ्या आयुष्यात आली. तिने मला एक चांगला मुलगा माझ्या पदरात दिला, प्रकीर्त त्याचं नाव. आणि सगळं छान चाललेलं असताना, मस्त चाललंय आमचं असं म्हणत असताना, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आपण म्हणतो की जसं चढ उतार असतात, सुखदुःखाचे अनेक क्षण येत असतात. कदाचित कलाकाराचं पण तसंच असावं. जसे आपण अनेक रंग चेहऱ्यावर चढवतो, अनेक भूमिका आपण करतो, तसंच काहीसं कलाकाराचं पण असतं. अनेक दुःख पचवली होती. वडिलांचं जाणं, आईचं जाणं, मग आजीचं जाणं, आणि सगळं छान चाललेलं असताना, चांगला संसार चाललेला असताना, खूप चांगली चांगली कामं करत असताना अचानक लॉकडाऊन आणि कोविडचा काळ आला. आणि आमची कादंबरी वाचायची माझी अर्धवटच राहून गेली. कोविडच्या लास्ट पार्टमध्ये ती देवाघरी गेली आणि मग मात्र आयुष्यामध्ये खूप मोठा हादरा बसला माझ्या, की मुलाला सांभाळायची जबाबदारी होती, 11 वर्षाचं लेकरू, आणि अचानक हे सगळं घडल्यानंतर थोडासा हललो मी. कारण कलाकार हा संवेदनशील असतो, कारण जर त्याच्याकडे संवेदना नसतील तर तो काहीच करू शकत नाही. आणि मग अनाहूतपणे नकळत का होईना, म्हणजे लॉकडाऊनचा पिरियड तर होताच, त्यानंतरच्या काळात म्हणजे जेव्हा सगळं जग सुरू झालं होतं तेव्हा कादंबरीने जगाचा निरोप घेतला. म्हणजे जेव्हा 3-3 नाटकं माझी सुरू होती, सिरियल सुरू असायच्या आणि काही ठिकाणी कधी इव्हेंट्स असायच्या किंवा काय, आणि माझी सगळी मॅनेजमेंट माझी बायको सांभाळायची. सकाळी उठल्यावर तिला विचारायचो, आज मला कुठे विकलंयस मला सांग, म्हणजे कुठे जायचं आहे, मग ते सांगायचे. म्हणजे मी आता समाजात लोकांना सांगतो की एका बायकोचं नवऱ्याच्या आयुष्यातून निघून जाणं, त्याने जर मला एवढा मोठा हादरा बसू शकतो, तर एखाद्या बाईचा नवरा जर जेव्हा तिला सोडून जातो तेव्हा त्या बाईचं काय होत असेल यावरून कल्पना आली. तिचं महत्त्व पुन्हा एकदा कळून चुकलं. मग मात्र मी जरा स्वतःला पडद्याच्या मागेच ठेवलं.